जाऊ आणि या तालुका हा भाजपमय झाला हे दाखवायचं आहे. काही लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी दाखवायचं लागेल, नाहीतर नीतिमूल्य काहीच राहणार नाही. अरे लढायचं तर समोर लढा ना, समोर लढा. युती म्हणायचं, आघाडी म्हणायचं आणि मग पाठीत खंजीर खुपसायचं. लढून हारलो काय हरकत नाही. मी हारलो, माझ्या माझ्या बळावर मी 80-82 हजार मतं घेतले.
फोन करतो.
माझ्या मित्र पक्षानं मला मदत करतो म्हणून न करता सुद्धा मी एवढे मतं घेतलो, मी समाधानी आहे. माझी बी अवकात काय आहे कळाली. मार्केट कमिटीमध्ये दिनकर मानेची काय अवकात आहे दाखवून दिले, तीच अवकात आता या निवडणुकीत सुद्धा दाखवायची आहे. आणि 100% सुभाषराव, आपण आमदार नसताना पंचायत समितीवर झेंडा लावला होता, आमदार नसताना. आता तर या तालुक्याचं नेतृत्व केलेले 3-4 आमदार बादशाह पटेल सहित आपण चौघजण आहोत. या तालुक्यावर डोळे झाकून आपण हे करू. आणि मी ज्या दिवशी केलं तेव्हापासून मी काम सुरू केलं. मी सगळ्या गावच्या लोकांना निरोप बी मिळाला, सगळ्यांना निरोप दिला. मला आमचे दाजी दिसायचे आले, त्यांना विचारले, मला कसं काय करायचं आहे म्हणलं आपल्याला. त्याला अनेक पत्रकारांचे फोन आले, असं खरं आहे, कसं आहे, खरं आहे का, खरं आहे ना, खोटं आहे का म्हणलं.
गोष्ट केल्यावर जरा अचूक आहे.
आणि काय सांधीत जाऊन काय करायचं आहे का, जे करायचं आहे उजड माथ्याने उघड उघड करायचं. मार्केट कमिटीला उघड सांगितलं होतं, मी जाहीर करून जाहीर सांगितलं. आणि त्याच पद्धतीनं आता तर अधिकृत आपण करतोय. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये या औशावरचं नेतृत्व पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण या तालुक्यावर पुन्हा भगवा फडकवू आणि दाखवून देऊ की औसा काय चीज आहे. लातूर काल फितूर झालं त्यांना, त्याच्यावर लई जरा घमेंड आली आहे,
होय होय.
पण ती घमेंड आता ह्याच्या जिल्हा परिषदमध्ये आपण दाखवून द्यावीच लागणार आहे. आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत सगळंच काही नाही, पुन्हा बसू बोलू अजून बघ, एवढे झालं की पुन्हा दुसऱ्या कुठल्या निवडणुका काय करायचा, काय संदर्भात काय करायचं.
आहे, भरपूर आहे.
परंतु आता येणाऱ्या कालखंडात कुणीही कुणाच्या मनामध्ये काही क्लिमिश न ठेवता, कुणाच्या अफवा ह्यानी हे म्हणलं ते म्हणलं हे न ठेवता, मी जर प्रामाणिक आहे, मला करायचं आहे करायचं, मी कुणा स्वार्थासाठी यायला का नाही, मला माझ्यासोबत असलेल्या कार्यकर्त्याला भक्कम न्याय मिळाला पाहिजे. नाहीतर 25 वर्ष विरोधी पक्षात कार्यकर्ते ठेवून टिकवून ठेवणं कौशल्याचं काम आहे, सोपं नाही. 10 वर्ष आमदार होतो विरोधी पक्षाचाच, पुन्हा पडून सुद्धा 10 वर्ष एवढी कार्यकर्ते जपून ठेवले आणि 6000पर्यंत जाण्यापुरते.
हे साधं नाही, काही बी दिलं नाही, कोणाला गुत्त नाही, कोणाला पद नाही, कोणाला काय नाही, काही नाही. पण शेवटी कार्यकर्ते सुद्धा हे ग्रामीण भागातले ते ही सोयाबीन विकून मिटिंग पार्टी मिटिंगला येणारे कार्यकर्ते काय असे काही धनदांडगी बी नाही ते. आणि म्हणून अशा कार्यकर्त्यासाठी म्हणून मी राहिलेलं माझं आयुष्य या भाजप पक्षामध्ये काम करणार आहे आणि या कार्यकर्त्यांना न्याय देणार आहे. कुठलीही अपेक्षा नाही ना मी कुठली निवडणूक, विधानसभा, विधान परिषद काय काही नाही, मला कुठली अपेक्षा नाही. मी साधा कोण होतो हो? कोण होतो मी? अशिव पाटीला तुम्ही सांगितलं भाषणात, मला स्वाभिमान वाटतोय. मी आज बी सांगतो, जो होतो तो होतो. अशिव पाटीला सायकलमध्ये हवा दिनकर मान्याने भरली का? हो भरली. आणि म्हणूनच इथपर्यंत आलो. आम्हाला ते स्वप्नही पडत नव्हते आणि ज्याला स्वप्न पडत होती ती मरून गेली बिचारी. ज्या लोकांना विधानसभेचे स्वप्न पडत होते ते मरून गेले बिचारे. त्यांना स्वप्न पडू नये असं काय माझं म्हणणं नाही, पण ते नशिबात पाहिजे. आणि मी एकदा नाही दोनदा मी आमदार झालो, एकदा नाही दोनदा. या कार्यकर्त्याच्या बळावर, फाटक्या सगळ्या कार्यकर्त्याच्या जोरावरच मी आमदार झालो. आणि अजून काय अपेक्षा ठेवायची? एवढं विश्व आपण उभा केलंय कार्यकर्त्याची, एवढी फळी उभा केली आणि ती आत्तापर्यंत टिकवली आणि कुणाला बेईमानी केली नाही आपण. एकाही माणसानं सांगावं तुम्हाला उभा केला बेईमानी केली का? जेवढ्या जेवढ्या माणसाला उभा केलं तेवढ्या तेवढ्या माणसाला निवडून आणण्यासाठीच प्रयत्न केला. उभा करून कोणाची जिरवण्याचा आम्ही प्रयत्न केला नाही. आणि मग भविष्यात सुद्धा कुणीही शंका घ्यायचं नाही. कुणी कुणाच्याही मतदारसंघात मी याला मोकळा आहे, मला कुणाला भ्यायची गरज नाही काही नाही. मी एकदा ठरवलं की मी कुणाच्याही बापाचं ऐकेन. मी एकदा ठरवलं की आता ह्यांची जिरवणे हा माझा एकच ध्यास आहे. ज्यांनी ज्यांनी रातव्यानं काम केले ते आता सगळे आलते पटांगणात. रातव्यानं काम करणारे सगळे पटांगणात आलते. आलते का नाही? तुमचे गाववाले बी आलते, तुमचे गाववाले तिकडे गेले. सगळ्याच जंत्री माझ्यापाशी काय, कोणी कोणी ह्यांच्याकडून उचल आणली, माझ्याकडून नेली. आमचा रुपया तर ह्यांचे 2 रुपये. मला सांगितलं सगळा हिशोब काय काय काय. अरे म्हणलं ह्यानं माझ्याकडून बी नेलं. आणि मग ह्या सगळ्याचा हिशोब या निवडणुकीत करायचा आहे आणि भविष्यात दाखवून द्यायचा आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्याच्या वतीने मिळालेलं आमंत्रण मी स्वीकारलंय. आणि ह्या निमित्तानं एवढंच त्या निमित्तानं सांगतो आणि 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर मी
काय आबा बरोबर आहे जायचं का? आबा आबा तुम्हाला म्हणलं बरोबर आहे का? हा.
गरड सरांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन.
साहेबांनी आम्हाला तुम्ही आम्हाला साहेबांचं दिलं, तुम्ही दिलं. आम्हाला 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 तुम्ही दिलं.
मल्लिक साहेब आम्हाला जायचं.
तुम्ही
या ठिकाणी आदरणीय माने साहेबांच्या घरी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाचं निमंत्रण देण्यासाठी उपस्थित असलेले आणि तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासाच्या वाटेसाठी निमंत्रण देणारे आपले आमदार आमचे मित्र अभिमन्यू पवार साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सुभाषजी जाधव साहेब, संतोषजी मुक्ता साहेब, त्याचबरोबर इतर बालाजी शिंदे साहेब, त्याचबरोबर इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि आम्ही माने साहेबांचे समर्थक निष्ठावान कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले त्या सर्वांचं या ठिकाणी माने परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचं आभार मानतो आणि एक आश्वासन देतो. माने साहेबाचा मेसेज आम्हाला फोनची बी गरज नव्हती आतापर्यंत. 20-25 वर्षामध्ये माने साहेबांनी सगळा मेसेज पडला की आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार. साहेब फक्त आदेश द्या, आम्ही आदेशाची वाट पाहतोय. आणि साहेबांनी मी काल अगोदरच बोललो होतो, मी ज्ञानकाकाली संधी आल्या बघा सोनं केल्याशिवाय सोडायचं नाही म्हणून सांगितलं होतं मी. तरी त्या संधीचं आपण निश्चित सोनं करू एवढं सांगून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आभारच मानले त्यांनी.
चला महाराज.
चला.
महाराज आभार करा तुम्ही.
व <laughs> या ठिकाणी औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री अभिमन्यूजी पवार साहेब आलेले आहेत. तर हे सगळे या ठिकाणी
पवार चहा पेत नाही का? चहा घेऊ.
17.
हे
हा, चला की. हा.
आता शेवट
बापूच्या जेवण.